थांब.
काय नाही मला गुंगवी ती आता राग आहे तिच्या डोक्यात.
राम गुड़गा पासी हूँ मैं राम किशनी राम बीबी डोरी सीधा सीधा का दाता हो मैं भी जहाँ लेने रब ने जुदा मांगेंगे पत्ता ने राम गुड़ की पशी.
रबने चुदा मान
गाण्याची सारं
अगं लय मस्त गाणं होतं ग.
लागन कपाळात हाणतीन इकडं तिच्या.
ती पट्टीची काय
छुरी और कांटे से खाना ना आए.
पत्थर से खाना न आए गरी राम गुड़गा पासी हूँ राम किशन है.
छुरी और कांटे से खाना ना आए असं आहे.
राम गुड़गा पासी हूँ मैं राम किशन है राम बीबी जोड़ी सीधा सा सीधा सादा का
ध्यानात ठेवत जा.
राहू द्या राहू द्या सुनबाई.
है रब ने जुदा मैंने हो
माय करू द्या की ग, करायली तर.
गाणं तरी यायलंय का सुन?
रब ने जुदा
तिचं गाणं तेवढं क्लिअर कसं आहे?
देश प्रदेश सब घूम के आया मैं पाई ओ मेहब
तिसरीकडे.
येत नाही तर पण ध्यानात ठेवण्याची किती कमाल आहे.
गाँव की मेहब गाव की मिट्टी खाना ना आई गही और के बस
त्या पोरला गाणं
पोरगी वाढव, ब्राईटनेस कंट्रोल
दही और किशमिश छाया हो लागला के पीना पीना ना आई इतने परदेसी
बघ, पोरानं माती खाल्ली, पोरानं माती खाल्ली तुझ्या. बघ पोटात काहीतरी आहे.
हो हो इतने परदेसी में नहीं हाथ से शिकाया मैंने राम गुड़गा पासी हूँ राम किशन है राम.
काय ग?
झालं, गेट बंद झालं.
म्युझिक.
कसलं गाणं होतं, एक नंबर.
तसलं गाणं आहे, पण तिच्या बोबडेपणानं तिला येत नाही ठळक म्हणायला.
बाबा तुला बोबड मारली होती सुनबाई, बघ तुला बोबड मग.
मग बोबडीच आहे की कुठं येते क्लिअर
पण आता चहा प्यायला दिलाय, आता काय नाही कळत चहाच्या मोहर कुणी काही बी बोला.
अव गाणं पाठ नाही, थोडं गाणं पाठ होतं मला.
बर बर, त्या प्या माय आधी करा नरड गोड जरा गरम करा.
सुनबाई,
आम्हाला भांडून गार झाला असलेलं गोड.
तुम्ही येता आम्हाला भांडायला बोला.
मावशी, मला सांगा, उद्या एखादी साडी घेणार आहेत का?
तुम्हाला हो रडेच
हा, वाढदिवसाला त्याच्या आणि मग साडी मला ब्लाऊज शिवाय टाकायचंय.
लगेच तुमच्या काय बापानं का माईनं ठेवलंय लगे लगेच? हा दोघीला दोन घेतलेत की.
घरच्या माणसं का तुमच्या?
हा मग सासा सुनाला
बघा मावशी, वाढदिवसाच्या टायमाला मला द्यायच्या.
हो.
बघा.
तर काटा पदराचे आहेत, काटा पदराचे.
कसल्या काढा गाणं म्हणायचं चालू आहे.
ए ह्या कसं लुगड्याला काटा पदर आहे?
हा, जमतंय.
हा तसे आहेत.
मी ड्रेस घालणार आहे बाबा.
आणि त्या साड्या आणलेल्या तुम्हाला.
खोटं बोलू नका, खरं आहे ती बोला.
आता त्याच्यात काय खरं आणि खोटं आहे? आता उद्या नेसल्यावर कळायचं नाही का?
तुम्ही आम्हाला जुनी साडी देता.
नाही काय माय जुनी साडी देईल ती
ए मला बी छान की.
मावशी, मला तुमच्या लग्नाच्या साड्या दाखवा की.
दाखवीन आता उद्या त्याला.
नाही नका नका, आता दाखवा, नाही तर लग्नाच्या म्हणून मला तेच देतील साड्या.
आज नाही माय ए माय तसले नाही मी दोन दोन जबानी तुमच्यावानी.
ए,
ज्या ताटात खायचं तिथंच हागायचं, मला येत नाही तसलं कराय.
मेंढर मेंढरावानी केसाचे तुमच्या
लग्नाच्या साड्या घेऊन ये लवकर.
आता उद्याच्या बड्डेच्या टायमाला.
मी ड्रेसला घालणार आहे बाबा. आपल्या साडी नाही आता, ब- मी साडी नाही घालणार.
पिवळ्या साड्या घालायच्या ना.
का?
पिवळ्या साड्या आणल्यात की हळदीला.
हळदीची साडी होय.
हं?
मी भीती हो आणतीची. मी आहे ती वाली ती तिच्या लग्नामध्ये घातलेली तिने हळदीमध्ये. मी ह्याची अं, लग्नामध्ये घातलेली, म्हणजे हळदीमध्ये घातलेली ती.
हो मा
एक चॉकलेटी घाला, एक जणीने चॉकलेटी घाला. अग दोन्ही सारख्याच घाला की एकच आणलेल्या.
कोणत्या?
वाड्या वाड्या एक तिची घाल.
मग उद्या काय सासूनातर्फे बिर्याणी आहे का आपल्या बड्डेला?
हा
सासूनातर्फे बिर्याणी आहे आपल्या बड्डेला.
हो.
बाबा, मला बिर्याणी करायलाच व्हायचं मी. नको बाई मला बिर्याणी.
बघा मग कसं आहे लाचरपणा. घरी खंडीचं मन जायना लांडीच्या ह्यालाच म्हणते.
मला लोक ब्लाऊज शिवतो. मम्मी खरं म्हणायला लागली ग.
ब्लाऊज नाही तुम्हाला?
नाही, दुसरी दिवशी येऊन सांगते. बाबा वा तर लय भारी वाटायले आम्हाला बिर्याणी करायले तू उद्याला.
तिची येऊसी गौसी जानवणी.
अरे कृष्णा.
त्याला आम्हाला काय करावं की गे माय, कुठले पैसे
होय आमची.
अरे बा.
बैलाला मारतो ती रडाल की. काय कृष्णा.
आहे का घेणं आहे का? दमले आता चहा पिऊन सासू सुना.
चला येते गप्पा. मोयो, मला लागत होती तू माझ्या पाया पड लवकर. तुझ्या पाया पडायला रिकामी आहे ती, माझी लय ताण लागली आता.
मावशी पाया नाही पडून गेली.
आव पडल आता.
ए संघ करायला इकडे आणणार आमच्या.
आणा.
मग मेंढरावर केसाच्या माझ्या पाया पड लवकर.
त्याच्या अंगात फिंगात आहे का काही?
अरे जा तिकडे रस्त्याला बसताना नखरा करता.
हम्म.
ए तुझ्या काय लय तुला उतू येईल काय रे?
लागा
तबाक उतरले तबाक काय आहे उतरले बघ तबाक.
स्वयंपाकाला लागा यारवाळी.
चला आता स्वयंपाक करायचा आहे आम्हाला.
यारवाळी करून घ्या जा इदुळा. लेकरू रडतय पुन्हा लाईट जाते.
हे आमचं हे आमचं बाळ नाही बघा, म्हणजे हे आमचं बाळ आहे.
तुम्ही बघितलं ना?
अरे ट्रॅक्टर बघा की बाबा ना.
नमस्कार मित्रांनो, ही आमची ऍक्टिंग होती, तुम्हाला तर माहितच आहे, टेन्शन घ्यायचं नाही कोणी तसं.
आले झेंबूल लय झेंबूल काला त्याचा.
आम्ही पुण्याला जाऊन एवढी भाषा चांगली शिकून आलो, रडाय पडाय शिकून आलो म्हणा.
हा हा.
मित्रांनो उद्या माझ्या म्हणजे उद्याच
हम्म.
का ग? नमस्कार मित्रांनो, उद्या आमचा आहे का माझ्या बा मामाचा बर्थडे हाय.
मोठ्या मामा
सगळेजण या बघा. मोठ्या बा मोठ्या बा मामाचा माझ्यावर लय जीव लावते बघा. रडू येईल पण इलाज का आहे.
का रडायचंय?
हाईलाच आम्ही इथं असा गिलास लावून ठेवतो, डोळ्याला गिलास लावून ठेवतो आम्ही.
नमस्कार मित्रांनो, उद्या माझ्या पप्पाचा वाढदिवस आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, माझ्या पप्पासारखं व्हिडिओ मध्ये नसते तर, पण मी आता दाखवणार आहे. थांबा,
तुम्हाला पप्पाला दाखवणार, पप्पाला दाखवणार.
अरे की
कॅमेरा धर.
ऐक ना, ह्याला आता ह्याला हे घेतलं ना तरी ते.
मी धरायला.